abhikendri bal म्हणजे काय? तर पहा नियम कसा आहे, वर्तुळाकार कक्षेत फिरणाऱ्या कोणत्याही वस्तूवर, ही वस्तू आहे, वस्तूचा मार्ग कसा आहे? वर्तुळाकार. वर्तुळाकार कक्षेत फिरणाऱ्या कोणत्याही वस्तूवर वर्तुळाच्या केंद्राच्या दिशेने, हा केंद्र आहे, वर्तुळाकार कक्षेत फिरणाऱ्या कोणत्याही वस्तूवर वर्तुळाच्या केंद्राच्या दिशेने प्रयुक्त होणाऱ्या बलास काय म्हणतात? abhikendri bal. पुन्हा एकदा ऐका, वर्तुळाकार कक्षेत फिरणाऱ्या कोणत्याही वस्तूवर वर्तुळाच्या केंद्राच्या दिशेने प्रयुक्त होणाऱ्या बलास काय म्हणतात? abhikendri bal. केपलरचा जो पहिला नियम आहे तो अशा प्रकारे आहे की ग्रहाची कक्षा ही लंब वर्तुळाकार असून सूर्य हा त्या कक्षेच्या एका नाभीवर असतो. सर्वप्रथम आपण इथे एक गोष्ट पाहूया की सूर्याभोवती जेवढे ग्रह फिरतात ते सर्व ग्रह जे आहेत ते सूर्याभोवती लंब वर्तुळाकार कक्षेमध्ये फिरत असतात. आता पहा, हा सूर्य आहे आणि ही जी कक्षा आहे ही कशी आहे? लंब वर्तुळाकार. हा वर्तुळ आहे, ही कक्षा कशी आहे? वर्तुळाकार. पण सर्व ग्रह जे आहेत ते सूर्याभोवती कशा पद्धतीने फिरतात? लंब वर्तुळाकार कक्षेमध्ये फिरतात. मग केपलरचा पहिला नियम काय आहे? ग्रहाची कक्षा ही लंब वर्तुळाकार असून सूर्य हा त्या कक्षेच्या एका नाभीवर असतो. आता पहा, ही जी कक्षा आहे त्या कक्षेचा हा मुख्य अक्ष आहे. या ठिकाणी एक नाभी असते आणि या ठिकाणी एक नाभी असते, उजवीकडे एक नाभी आणि डावीकडे एक नाभी असते. तर नियमाप्रमाणे ग्रहाची कक्षा ही लंब वर्तुळाकार असून सूर्य हा त्या कक्षेच्या एका नाभीवर असतो. कुठे असेल, उजवीकडे असेल किंवा डावीकडे असेल. असा हा केपलरचा पहिला नियम. आणि सर्व ग्रह जे आहेत ते सर्व ग्रह सूर्याभोवती परिभ्रमण करतात. ती परिभ्रमण करण्याची कक्षा जी आहे ती कशी आहे? लंब वर्तुळाकार आहे, वर्तुळाकार नाही. म्हणून शब्द स्पष्टपणे वापरलेला आहे की ग्रहाची कक्षा ही लंब वर्तुळाकार असून सूर्य हा त्या कक्षेच्या एका नाभीवर असतो. हा झाला केपलरचा पहिला नियम. केपलरचा तिसरा नियम, सूर्याची परिक्रमा करणाऱ्या ग्रहाच्या आवर्तकालाचा वर्ग हा ग्रहाचा सूर्यापासूनच्या सरासरी अंतराच्या घनाला समानुपाती असतो. आता ग्रहाचा आवर्तकाल जो आहे तो कॅपिटल टी या अक्षराने दर्शविलेला आहे आणि ग्रहाचे सूर्यापासूनचे सरासरी अंतर जे आहे ते छोट्या आरने दाखवले गेलं आहे. या ठिकाणी सरासरी अंतर शब्दप्रयोग का केलेला आहे ते आपण प्रथम समजून घेऊया. ही लंबवर्तुळाकार कक्षा आहे, सूर्य या एका नाभीवर आहे. सूर्याभोवती ज्यावेळेला ग्रह परिभ्रमण करेल त्यावेळेला तो कधी बिंदू ए वर असेल, कधी बिंदू बी वर असेल, कधी बिंदू सी वर असेल, कधी बिंदू डी वर, तर कधी बिंदू ई वर असेल. म्हणजे याचा अर्थ काय, तर सूर्यापासूनचं त्या ग्रहाचं सरासरी सॉरी सूर्यापासूनचं त्या ग्रहाचं अंतर जे आहे ते सतत बदलत राहणार आहे. म्हणून आपल्या नियमात जर ती वस्तू मांडायची असेल, जर आपण सूत्रामध्ये ती गोष्ट घ्यायची असेल, सूत्रबद्ध जर आपल्याला ते करायचं असेल तर काय करावं लागेल आपल्याला, हे जे अंतर आहे या अंतराचे आपल्याला काय करावं लागेल, सरासरी घ्यायला लागेल.
मग काय केलं, सूत्र मांडताना काय केलं की सूर्याची परिक्रमा करणाऱ्या ग्रहाच्या आवर्तकाल टी, त्याचा काय घेतला आपण, वर्ग घेतला. सूर्याची परिक्रमा करणाऱ्या ग्रहाच्या आवर्तकालाचा वर्ग हा ग्रहाचा सूर्यापासूनच्या सरासरी अंतराच्या घनाला, सरासरी अंतर काय आहे आर, त्याचा घन, त्याला काय आहे समानुपाती, टीचा वर्ग समानुपाती आरचा घन.